मित्रांनो, पाहू शकता आपलं पांढरा भात बनायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर भाजी बनवणार आहे थोडी. तर पाहू शकता आता तांदूळ शिजण्यासाठी टाकलेले आहेत. देऊ. तर चला आता. तर मित्रांनो, पाहू शकता टमाटे, अं, ही शिमला मिरची आहे, वाटाणे सापडले आपल्याला, वाटाणे, कांदा, हे शेंगदाणे, इकडे बटाटे, हे सर्व मिक्स करून आता भाजी बनवणार आहे. कारण की आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आता कांदा टाकीत आहे काका. तर मित्रांनो, आता काकांनी शेंगदाणे टाकलेले आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकावं मिरची. तर आता मिरची टाकलेली आहे, पाहू शकता. तर आता टाकीत आहे काका वाटाणे, वाटाणे कुटाणे. आता टाकीत आहेत हळद. आता आहे शिमला मिरची, टाकली शिमला मिरची. तर आता टाकीत आहे जिरे. तर मित्रांनो, वरून मीठ टाकले थोडं, पाहू शकता पांढरं. हे बघा, काकाने अजून वरून टाकलं ते बघा काका. तर आता टाकत आहेत टमाटर. गेलं टमाटर पातेल्यामध्ये, आता शिजून निघणार बाहेर. तर आता आलाय बटाट, बटाट टाकलं, पाहू शकता बटाटा आता पातेल्यामध्ये पडला आहे. आता थोड्याच वेळात आता आलं लाल तिखट. आता नुसतं तिखट तिखट टाकलं टाकलं टाकलं, हा गेलं पातेल्यामध्ये आता. तर एकदा मिक्स करून घ्या काका. हा झालं मिक्स आता. तर आपली भाजी थोड्या वेळाने तयार होणार आहे. लवकर लवकर या खायला उत्तराखंडमध्ये. आहे मॅगी मसाला, मॅगी मसाला गेला भाजीमध्ये. वा वा, आता खरा स्वाद येणार मॅगीचा. मित्रांनो, पाहू शकता आपलं भात भाजी तयार झालेली आहे. तर सगळं मिक्स करून आपण भाजी तयार केलेली आहे आणि पांढरा भात टाकला होता. तर आता जेवण पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर आता जेवण करणार आपण थोड्या वेळात. तर या साईडला पाहू शकता अं, शेव आणि मुरमुरे मिक्स आहे. आणि या ठिकाणी आहे बुंदी. बुंदी खा बुंदी. ह्या पातेल्यात क्वालिट्यास आणि या पातेल्यात भात मस्त भारी बनवलाय. आणि आता मस्तपैकी खाऊन झोपणार. तर चला तुम्ही पण या लवकर लवकर खायला.